नमस्कार, मी अंकिता आणि आपलं स्वागत आहे smart tips मराठीमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत खूप युजफुल हॅक शेअर करणार आहे, जी तुम्हाला खरंच रोजच्या जीवनामध्ये खूप उपयोगी पडू शकतील. याआधी हा व्हिडिओ मी अपलोड केला होता, पण काही कारणास्तव तो व्हिडिओ मला अनलिस्ट करावा लागला आणि अगेन अपलोड करावा लागला. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, जनरली तुम्ही बघितलं असेल की आपल्याला नखावरून नेलपेंट काढायची असेल तर आपण नेलपेंट रिमूव्हरचा उपयोग करतो. यासाठी वेगवेगळे नेलपेंट रिमूव्हर देखील मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर इथे मी लिक्विड नेलपेंट रिमूव्हरचा यूज केला आहे. तर हे लिक्विड सर्वप्रथम आपल्याला एखाद्या कापडावर किंवा एखाद्या कॉटनच्या तुकड्यावर घालावं लागतं आणि त्यानंतर आपली नेलपेंट आपल्याला अशा प्रकारे रिमूव्ह करावी लागते. पण मी आज तुमच्यासोबत एक नेलपेंट रिमूव्ह करण्याचा एक सुंदरसा हॅक शेअर करणार आहे, जिथे तुम्हाला कपड्याची किंवा कॉटनची देखील गरज पडणार नाही. तर इथे आपल्याला अशा प्रकारचा एक डब्बा घ्यायचा आहे आणि एक मी एक फोमचा तुकडा दे घेतलेला आहे. त्या फोमच्या तुकड्यामध्ये अशा प्रकारे बोट घालण्याला एक आपल्याला कट मारून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता माझं जे बोट आहे ते इझिली त्यामध्ये शिरून राहिलं आहे. त्यानंतर हे जे फोम आहे ते आपल्याला या बॉटलमध्ये इन्सर्ट करायचं आहे. यानंतर माझ्याकडे जे लिक्विड रिमूव्हर होतं ते मी या बॉटलमध्ये थोडंसं घातलेलं आहे. हा आपला मस्त सुंदरसा एक मार्केटमध्ये मिळणारा महागडा नेलपेंट रिमूव्हर उपलब्ध आहे. अशा प्रकारची बॉटल जर तुम्ही मार्केटमध्ये विकत घ्यायला गेला तर तुम्हाला भरपूरसे पैसे मोजावे लागतात आणि ही बॉटल लोकल मार्केटमध्ये देखील मिळत नाही, तुम्हाला मॉलमधूनच विकत घ्यावी लागते. त्यातूनच मला हा आयडिया मिळाला होता आणि ती नेलपेंट रिमूव्हरचीच बॉटल आहे जी मी मॉलमधून विकत घेतली होती. लोकल मार्केटमध्ये सर्च केलं पण मला मिळालं नाही, ऑनलाईन उपलब्ध आहे. या रिमूव्हरचा फायदा असा आहे की फक्त तुम्हाला तुमचं जे बोट आहे एकदा आतमध्ये डीप करायचं आहे आणि ते एकदम क्लीन होऊन निघेल. पाहू शकता इथे आपल्याला कॉटनची देखील गरज पडली नाही, फक्त आपल्याला बोट यामध्ये डीप करायची आहे आणि बिलकुल काही सेकंदातच आपली नेलपेंट रिमूव्ह होईल. यानंतरचा नेक्स्ट हॅक ट्रॅव्हलिंगबद्दल आहे. कुठेही बाहेर जायचं असेल तर आपण कपडे, मेकअप, त्याचबरोबर या ऑइल बॉटलचा देखील समावेश होतो. पण बरेचदा जेव्हा आपण ही बॉटल कॅरी करतो तर यातलं ऑइल लीक होतं आणि कपड्याला देखील डाग लागण्याचा चान्स असतो. मग अशा वेळेस ही बॉटल आपण डायरेक्टली कॅरी न करता एखाद्या पॉलिथिनमध्ये पॅक वगैरे करून नेतो. बट मी तुमच्यासोबत एक मस्त हॅक शेअर करणार आहे, तो जर फॉलो केला तर बॉटल लीक होणार नाही. इथे आपल्याला डायरेक्टली ऑइल बॉटल यूज न करता अशा प्रकारच्या स्प्रे बॉटलचा उपयोग करायचा आहे. जे ऑइल तुम्हाला न्यायचं आहे ते या बॉटलमध्ये ट्रान्सफर करून घ्या आणि अशा प्रकारचे स्प्रे बॉटल यूज केली तर ऑइल लीक होण्याचा चान्सच नाही. जिथपर्यंत तुम्ही या बॉटलला प्रेस कराल नाही तोपर्यंत ऑइल बाहेर निघणार नाही. आता ही बॉटल डायरेक्टली जरी तुम्ही तुमच्या मेकअप किटमध्ये ठेवली आणि ती अशी आडवी जरी पडली तरी देखील यातून ऑइल लीक होत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही ऑइल बॉटल ट्रॅव्हलिंगमध्ये नक्कीच कॅरी करू शकता.
नंतरचा नेक्स्ट हॅक हा खूप जास्त युजफुल आहे आणि प्रत्येकालाच युजफुल ठरू शकतो. बरेचदा तुम्ही नोटीस केलं असेल, जेव्हा आपण नेल कटरनी नखं काढतो तर काढताना नखं इकडे तिकडे उडतात. तर यासाठी बरेचदा आपण नखं काढताना खाली न्यूजपेपर स्प्रेड करतो किंवा एखादी कापड टाकतो, नाहीतर डायरेक्टली फरशीवर काढतो. इथे सिंपल तुम्हाला एक हॅक फॉलो करायचा आहे. अशा प्रकारची एक पॉलिथिन घ्यायची आहे, त्यामधून असा हात घालायचा आहे आणि आता नेल कटरने तुम्ही किती फास्ट जरी नखे काढली तरी देखील नख इकडे तिकडे उडणार नाही. जेवढेही कट झालेली नख आहे ती या पॉलिथिनमध्येच पडणार आणि नखं काढल्यानंतर हे पॉलिथिन फक्त तुम्हाला डस्टबिनमध्ये थ्रो करायचं आहे. यानंतरचा नेक्स्ट हॅक अशा प्रकारच्या फूड पॅकेटबद्दल आहे. हे एक सुजीचं पॅकेट आहे आणि यातली काही सुजी मी डब्यामध्ये ट्रान्सफर केली आणि थोडीशी उरलेली सुजी जी होती ती मी या पॅकेटमध्ये टाकून अशा प्रकारे पॉलीबॅगमध्ये ट्रान्सफर करून ठेवली होती. या प्रकारचे पॅकेट पॅक करण्यासाठी जनरली आपण स्टॅपलरचा यूज करतो, नाहीतर रबर बँडचा यूज करतो. पण आज काय झालं की माझ्याकडे स्टॅपलरची पिन पण संपली होती आणि वेळेवर रबर बँड देखील मिळत नव्हतं. मग अशा वेळेस मी हा नेहमी जुगाड करून ठेवते. आपल्याकडे खाली पेन तर असतात, तर आपण काय करतो, पेन खाली झाली, रिफिल संपलं की ते पेन फेकूनच देतो. मी काय करते की या पेनचे जे झाकण असतात ते जमा करून ठेवते. मग अशा वेळेस आपण इमर्जन्सीमध्ये या पेनच्या झाकणाचा एखादे पॅकेट लॉक करण्यासाठी असा उपयोग करू शकतो. आजकाल तर मार्केटमध्ये पॅकेट सीलर क्लिप देखील मिळतात, त्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करण्यापेक्षा मला वाटते हा झिरो खर्चाचा जुगाड मस्त उपयोगी ठरेल. यानंतरचा नेक्स्ट हॅक हा इलॅस्टिकबद्दल आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे एक तुम्हाला पॅन्ट दाखवलेला आहे. पॅन्ट व्यवस्थित आहे, फाटलेला नाही, पण याची इलॅस्टिक मात्र खूप लूज झालेली आहे. जर मला याची इलॅस्टिक चेंज करायची असेल तर मला टेलरकडेच जावं लागेल. पण यासाठी मी एक जुगाडू हॅक ट्राय केलेला आहे आणि तोच मी हॅक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे फक्त जस्ट आपल्याला एक पॅन्टला कट करायची आहे आणि बिलकुल एक मिनिटाच्या आत तुमचा पॅन्ट टाईट होईल. तर इथे सर्वप्रथम आपल्याला पॅन्टला उलटं करायचं आहे. नंतर त्याचा जो इलॅस्टिकचा भाग आहे त्यावर पाहू शकता तुम्ही अशी शिलाई मारलेली आहे, त्या शिलाईमध्ये ही मोठी गॅप दिलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या गॅपच्या भागामध्ये कैचीच्या हेल्पनी अशा प्रकारे दोन कट करायचे आहे. कट झाल्यानंतर त्या गॅपमधून आपल्याला सेफ्टी पिनच्या हेल्पनी एखादी नाळा इन्सर्ट करायचा आहे आणि इन्सर्ट केल्यानंतर तो नाळा दोन्ही साईडनी व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्ही तुमची इलॅस्टिक टाईट करू शकता. पाहू शकता आता जी पॅन्टची इलॅस्टिक आहे तुम्ही अशा प्रकारे नाळा ओढून किंवा तसं बांधू शकता. तुम्हाला लूज हवा असेल तर लूज ठेवा, तुम्हाला टाईट हवा असेल तर टाईट ठेवा.
यानंतरचा नेक्स्ट हॅक हा नेलपेंटबद्दल आहे. बऱ्याचदा तुम्ही नोटीस केलं असेल की आपली सगळी तयारी होते आणि वेळेवर आठवतं की नेलपेंट लावायचं राहिलं आहे. मग अशा वेळेस आपण घाई गडबडीत नेलपेंट तर लावतो, मात्र ते व्यवस्थित सुकत नाही. मग यासाठी तुम्ही हा हॅक नक्कीच ट्राय करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, फ्रीजमधलं थंडगार पाणी घ्यायचं आहे, ते एका पातेल्यात टाकायचं आहे आणि बिलकुल पाच सेकंदासाठी आपली जी बोटं आहे ती त्या पाण्यामध्ये डीप करून ठेवायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती इझिली आपली जी नेलपेंट आहे काही सेकंदातच ड्राय झालेली आहे. खूप युजफुल हॅक आहे फ्रेंड्स, मी खूपदा ट्राय केलेला आहे. देखील हा हॅक गडबडीच्या वेळेस नक्कीच ट्राय करून बघा. यानंतरचा नेक्स्ट हॅक अशा ज्या क्लिक पॅकेट असतात, मीन्स प्रेस करून दाबून बंद करणारे जे पॅकेट असतात त्याबद्दल आहे. तर असेच काही पॅकेट्स माझ्याकडे होते ज्यामध्ये मी डाळी स्टोअर केले आहे. कित्येकदा डायरेक्टली जे फूड पदार्थ असतात किंवा नमकीनचे पदार्थ असतात अशा पॅकेटमध्ये येतात. जेव्हा आपण या पॅकेटला बंद करतो तर व्हिडिओमध्ये मी जसं दाखवलं आहे तसं पॅकेटला उभं करतो आणि बंद करतो. तर तसं जर बंद केलं तर हे पॅकेट व्यवस्थित लॉक होत नाही. तर यासाठी ही ट्रिक फॉलो करू शकता. पॅकेटला असं आडवं करायचं आहे, त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पॅकेटला एका बोटाने प्रेस करायचं आहे. आता पाहू शकता पॅकेट किती चांगल्या प्रकारे लॉक के झालेलं आहे. अशा प्रकारे पॅकेट लॉक केलं तर त्यात हवा देखील जाणार नाही आणि त्यातलं फूड देखील सांडणार नाही. यानंतरचा नेक्स्ट हॅक जीन्स हँगिंगबद्दल आहे. बरेचदा तुम्ही नोटीस केलं असेल की जेव्हा आपण जीन्स हँगरमध्ये हँग करतो तर थोडंसं जरी हलवलं तर जीन्सची घडी बिघडते, या व्यतिरिक्त तो अशा प्रकारे खाली पडतो. तर यासाठी एक मी जीन्स हँगिंग ट्रिक शेअर करणार आहे. ती जर फॉलो केली तर तुम्ही कितीही हँगरला हलवा, जीन्स खाली पडणार नाही. तर यासाठी व्हिडिओमध्ये मी जसं दाखवलं आहे त्यानुसार जीन्सची सर्वप्रथम फोल्ड करून घ्यायची आहे. नंतर जीन्सला हँगरमध्ये न घालता हँगर बेल्टच्या ठिकाणी अशा प्रकारे फसवून घ्यायचा आहे आणि उरलेला भाग हँगरमधून अशा प्रकारे इन्सर्ट करायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे जीन्स जर तुम्ही हँगरला हँग केला तर किती जरी हलवाल तरी देखील जीन्स हँगरमधून पडणार नाही. तर खूप युजफुल हॅक आहे फ्रेंड्स, एकदा जीन्स अशा प्रकारे नक्कीच कपाटामध्ये हँग करून बघा. यानंतरचा नेक्स्ट हॅक फिंगर रिंगबद्दल आहे. फ्रेंड्स, जर तुमची रिंग हलकीशी बोटामध्ये लूज होत असेल तर बरेचदा ती रिंग बोटातून पडण्याचा चान्स असतो. मग अशा वेळेस जर तुम्हाला ती रिंग घालायची आहे आणि ती तुम्हाला बोटात बिलकुल टाईट करायची आहे तर एक हॅक तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर यासाठी तुम्हाला लागणार आहे एक रबर बँड. तर एक थोडासा चांगल्या क्वालिटीचा रबर बँड घ्यायचा आहे आणि तो रबर बँड रिंगच्या ज्या खालचा एरिया आहे सर्कल त्यामध्ये अशा प्रकारे शिरवून एक गाठ पाडायची आहे. यानंतर जो उरलेला रबर बँड आहे तो आपल्या बोटात घालायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रिंग घालून घ्यायची आहे. त्यांना खूप सोपा हॅक, किती इझिली आपण एका मिनिटाच्या आत रिंगला टाईट केलेला आहे. खूप युजफुल हॅक आहे. तुमच्यासोबत जर हा प्रॉब्लेम आला तर तुम्ही हा हॅक नक्की ट्राय करू शकता.
त्यानंतरचा नेक्स्ट हॅक अशा प्रकारच्या लॉंग नेकलेसबद्दल आहे. या नेकलेसला आपल्याला छोटं करून गळ्याभोवती घालायचं असेल तर आपण घालू शकतो का? नाही. पण एक मी तुमच्यासोबत एक छोटासा जुगाडू हॅक शेअर करणार आहे, तो जर फॉलो केला तर तुम्ही एका सेकंदामध्ये या नेकलेसला छोटं बनवू शकता. जस्ट तुम्हाला या नेकलेसला उलटा करायचा आहे आणि उलटा केल्यानंतर एक छोटासा रबर बँड घ्यायचा आहे आणि तो रबर बँड इथे घालायचा आहे. आता पाहू शकता बिलकुल एका मिनिटाच्या आत आपलं जे नेकलेस आहे ते शॉर्ट झालेलं आहे. ते तुम्हाला रबर बँडला काढायची देखील गरज नाही. जेव्हा तुम्हाला शॉर्ट बनवायचा आहे असा रबर बँड ओढायचा आहे आणि जेव्हा लॉंग बनवायचा आहे तर रबर बँडला मागे खिचायचा आहे. पाहू शकता किती इझिली आपण एका नेकलेसला शॉर्ट आणि लॉंगमध्ये कन्वर्ट करू शकतो. तर फ्रेंड्स, व्हिडिओ इथेच एंड करते. आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच युजफुल वाटला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नेहमीप्रमाणे आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी.